सदिच्छांची ही सोनेरी किरणे पसरो तुमच्या आयुष्यात. दसऱ्याचा हा सुवर्ण क्षण अखंड नांदो तुमच्या जीवनात. शुभमुहूर्ताचा हा दसरा हो आपणास लाभाचा, आपल्या जीवनात बरसो पाऊस सुवर्णांचा. दसऱ्यानिमित्त माझ्या परिवाराकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विनय राजेंद्र पाटील साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य, सौ दीपा राजेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या, राहणार राशिवडे बुद्रुक, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ व माढा तालुक्यातील अनेक गावे महापुराच्या पाण्याखाली गेली असून पशुधन, घरे, दुकाने, फळबागा आणि पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव, गायकवाड वस्ती, मनगोळी, माने वस्ती, गावडेवाडी, होनमुर्गी, वांगी, वडकबाळ, तेरेमेल आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव, तेलगाव, तिरे, पाथरी, शिवणी या गावांना व वाड्या वस्त्यांना सीना नदीच्या पुराचा तडाखा बसला. अनेक ठिकाणी शेतात 10-12 फूट पाणी साठल्याने जनजीवन विस्कळीत झाले. नागरिकांना प्रशासनाने विविध शिक्षण संस्था, समाज मंदिरामध्ये स्थलांतरित केले. या स्थलांतरित छावण्यांमध्ये जाऊन गोकुळ दूध संघाच्या वतीने 6400 अर्धा लिटर गाय दुधाच्या पिशव्या मोफत वाटप करण्यात आल्या. लहान बाळे, वयोवृद्ध तसेच दैनंदिन चहा पाण्यासाठी दूध आवश्यक असते. मात्र महापुरामुळे पशुधनाचे मोठे नुकसान होऊन दूध पुरवठा कमी झाला. या पार्श्वभूमीवर गोकुळने राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद ठरला आहे. यावेळी पूरग्रस्तांनी भावना व्यक्त केली की आणीबाणीच्या किंवा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी गोकुळसारख्या एका सहकारी दूध संघाने केलेली मदत आमच्या मनात कायम स्मरणात राहील. दक्षिण सोलापूरचे तहसीलदार अभिजित नरवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत हे वाटप करण्यात आले. यावेळी ब्रह्मदेव माने शिक्षण संकुलाचे संचालक पृथ्वीराज माने, तिरेगावचे गोवर्धन जगताप, रामकाका जाधव, मनगोळी गावचे सरपंच संजय गायकवाड, उपसरपंच मधुकर कांबळे, प्रगतशील शेतकरी हरिदास जमादार, विठ्ठल घंटे, बालाजी घंटे, प्रशासकीय अधिकारी नासिर पठाण, दक्षिण सोलापूरचे तलाठी श्री कोकरे, पुरवठा व निरीक्षण अधिकारी निखिल महानोर, सोलापूर गोकुळचे डिस्ट्रीब्युटर रवी मोहिते, संग्राम सुरवसे, मोहन चोपडे, निलांजन चेळेकर तसेच पूरग्रस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोकुळ दूध संघाच्या वतीने केवळ सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला असून गरजूंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे हे आपले कर्तव्य असल्याचे गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
सीना नदीला आलेल्या पुरामुळे मनगोळी या भागातील आपला अन्नदाता या गावडेवाडी या ठिकाणी स्थलांतरित करून जिल्हा परिषदच्या शाळेत त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांची, त्या भागात ज्या पूर परिस्थितीत अडकलेले नागरिक आहेत त्यांची व्यवस्था या गावडेवाडी या गावात या ठिकाणी केलेली आहे.
जिल्हा परिषद शाळेत गावडेवाडी
आम्ही कोल्हापूर गोकुळ दूध संघाच्या वतीनं फूल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या ठिकाणी दुधाचं वाटप करण्यासाठी संबंधित या विभागाचे तलाठी असतील, सरपंच असतील व संबंधित उपसरपंच असतील, संबंधित या गावडेवाडी गावातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत.
उपसरपंच, गावडेवाडीचे सगळे सदस्य.
आम्ही फूल नाही फुलाची पाकळी म्हणून गोकुळ दूध संघाच्या वतीनं दुधाचं वाटप या ठिकाणी करत आहे.
मी एक दोन शब्द आमच्या मनगोळी गावात पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळं सदर आजूबाजूनी जे आमच्या गावाच्या म्हणजे लोकांच्या जेवणासाठी अन्नदान, बाकीच्या सुखसोयी देण्यासाठी जे इतर गावातून इतर जे नेते मंडळी किंवा ज्ञात अज्ञात जे लोक आम्हाला सहकार्य करतात, जे बाबा दुधाच्या स्वरूपात, अन्नदानाच्या स्वरूपात, काय किटच्या स्वरूपात, त्यापैकीच एक आपल्या गोकुळ संघातर्फे, गोकुळ दूध संघातर्फे आज दुधाचं पाकिट आलेलं आहे. त्यांचा मी सरपंच म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून मनगोळी गावचा शतशः ऋणी राहीन. त्यापुढे असंच आलं तरी बी आम्ही त्याप्रमाणे सगळ्यांना वाटप करून सगळ्यांच्या सगळ्या घटकापर्यंत अन्नदान हे पोचवत राहू आणि त्यांना ह्या आलेल्या आपत्तीपासून सुख म्हणजे व्यवस्थित ठिकाणी जे गेलेले आहेत त्यांना ते सगळं पोचवू.
तरी तुम्ही पुढे या मावशी, या पुढे.
द्या त्यांना आता.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.